श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माता श्राद्ध म्हणजे आई वडिलांचे श्राद्ध, याला दोहित्र असेही म्हणतात. म्हणजेच ज्यांचे वडील जिवंत आहेत व आजोबा म्हणजेच आईचे वडील जिवंत नाहीत अशा मुलांनाच दोहित्राचा अधिकार असतो. ज्या स्त्रियांच्या माहेरी भाऊ किंवा कोणी पुरुष नाही त्यांच्यासाठी आजोबा गेल्यावर 1 वर्षाने दोहित्र करण्यास सुरुवात करावी. स्वतःचे वडील गेल्यास दोहित्र करू नये. दोहित्राचा अधिकार नातवास तिसऱ्या वर्षापासून येतो. हे दोहित्र श्राद्ध पूर्ण स्वयंपाक करून करणे अधिक इष्ट होय. म्हणजेच नवरात्रीचा जो आपला पहिला दिवस असला तरीही देवीचा वेगळा स्वयंपाक करण्याची गरज नाही. आणि तसेच पितृपक्षामध्ये आपण पारायण करतो का? तर हो, पितृपक्षामध्ये आपण कोणत्याही ग्रंथाचे पारायण करतो. गुरुचरित्र, नवनाथ भागवत, श्रीपाद चरित्र इत्यादी आपण पितृपक्षात केलेले पारायण हे आपल्या पितरांना संतोषकारक असते. तसेच रोजच्या आपल्या दैनंदिन जीवनातही आपण पितरांची सेवा करायची असते. आता आपण श्राद्धाच्या काही सोप्या रीती बघणार आहोत. पाण्याने भरलेला कुंभ, कलश दान करा, अन्नदान करा, तिळाचे दान करा. गाईस आपण गवत घालू शकतो. श्राद्ध तिथीस उपोषण किंवा उपवासही करू शकतो. आपण श्राद्धाच्या विधीचे वाचनही करू शकतो. आणि दक्षिणाभिमुख बसून पितरांचे मनपूर्वक श्रद्धेने स्मरण करायचे असते. म्हणजेच त्यांच्या आठवणीने आपले डोळे आपोआप ओले होतात आणि ते होऊ द्यावे, म्हणजेच पितर आपले तुष्ट होतात. एखाद्याचा मृत्यू अधिक मासात झाला असेल तर असे अनेक प्रश्न पडतात. तर श्राद्ध तिथीला ग्रहण असेल तर श्राद्धाचे भोजन करावे की नाही? जिथे प्रश्न आहे तेथे उत्तर पण आहे. एखाद्याचा मृत्यू अधिक मासात झालेला असतो, पण तरी त्याचे जे वर्षश्राद्ध मात्र अधिक मास ज्या महिन्यात असेल त्या नेहमीच्या महिन्यातच करावे. ग्रहण काळात श्राद्ध येत असेल तर ग्रहणवेधाच्या काळात हिरण्यश्राद्ध करावे. माता पिता जिवंत असताना इतर ठिकाणी श्राद्धाचे भोजन करावयास जायला कोणतीही हरकत नसते. श्राद्धवेळी साधू संन्यासी योगी पुरुषांना भोजन दिल्यास पितर अधिक आपले संतुष्ट होत असतात. तर अनेकांना श्राद्धाच्या वेळी गोत्र माहीत नसते, मग त्यांनी श्राद्ध करताना कश्यप गोत्र उच्चारावे. तसेच अनेक पितरांची नावे माहिती नसतात किंवा वयोमानाने ते आठवत नसतात. मग अशा वेळी पुरुष पितरांसाठी देवांची नावे घ्यावीत व स्त्री पितरांनी म्हणजे स्त्री पितरांसाठी नद्यांची नावे घ्यावीत. गरुड पुराणातील 12व्या अध्यायात 70 व 71 क्रमांकाचा एक श्लोक आहे.
त्याच्यामध्ये जिला संतान नाही तिने पती हयात नसताना स्वतः श्राद्ध केले तरी चालते. वडील हयात असताना पुत्राची आजोबा पणजोबा यांच्यासाठी तीर्थश्राद्ध करायची इच्छा असेल तर त्याने त्यासाठी पित्याची परवानगी घ्यावी. पित्याच्या परवानगीशिवाय ते श्राद्ध करू नये. तर असे काही श्राद्धाचे सोपे व काही नियम आहेत, ते आपण आता जाणून घेतले आहेत. तर श्राद्ध हे आपलं भाद्रपद प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत प्रतिदिन महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. पण ते शक्य नसल्यास त्या तिथीला आपला पिता मृत झाला असेल त्या दिवशी या पक्षात सर्व पितरांच्या उद्देशाने महालय श्राद्ध करण्याचा एक परिपाठ आहे. तर नवमी, अविधवा नवमी, अविहेपणी मृत झालेली स्त्री श्राद्ध न करता सवाष्णीला भोजनही घालतात. त्रयोदशी, बाळाबोळ आणि तेरस सौराष्ट्रातील नाव आहेत. तर लहान मुले काकबळी असे त्याचे नाव आहेत. तर दत्ताच्या नामजपाने पूर्वजांना गती मिळण्यास आणि त्यांच्या त्रासापासून रक्षण होण्यास सहाय्य होत असल्याने पितृपक्षात प्रतिदिन दत्ताचा न्यूनतम 72 माळा नामजप करावा. पितृपक्षाच्या काळात पितर यमलोकातून आपल्या कुटुंबाच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात. यात एक दिवस श्राद्ध केले असता पितर वर्षभर तृप्त राहतात. व्यक्तीच्या मृत्यूनंतर आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून श्राद्ध करणे हे हिंदू धर्माचे एक वैशिष्ट्य आहे. अशाच प्रकारे मी माझे दोन शब्द संपवते. श्री स्वामी समर्थ.